कमीच नाही कसली हो, भर भरून दिला या नानाला. जसं तुम्ही ऐकलं असेल, अव रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं, हा पान फुलच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटल जबाबी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. पण आम्ही भाईला कसा सोडवलाय, आम्ही कसा मॅटर सोडवलाय? अव एका मॅटर मध्ये घुसलो होतो आणि गुन्ह्यात मोठ्या फसलो होतो. माझं नवीन आलेलं गाणं. एका मॅटर मध्ये घुसलो होतो, अहो गुन्ह्यात मोठ्या फसलो होतो. अहो लय लय भोगलाय त्रास, अहो लय लय भोगलाय त्रास. असा वकील भेटलाय खास, भाईची बेलच झाली पास. असा वकील भेटलाय खास, भाईची बेलच झाली पास.
असा वकील भेटलाय खास, भाईची बेल झाली पास. असा वकील भेटलाय खास, भाईची बेल झाली पास.
एका मॅटर मध्ये घुसलो होतो, गुन्ह्यात मोठ्या फसलो होतो. लय लय भोगलाय त्रास, अहो लय लय भोगलाय त्रास. आणि हे गाणं ज्याने लिहिलं, माझे बंधू कमलेश गायकवाड, एकदा याच्यासाठी जोरदार टाळ्या झालं पाहिजे. कारण का असा वकील भेटलाय खास, भाईची बेल झाली पास. असा वकील भेटलाय खास, भाईची बेल झाली पास.
असा वकील भेटलाय खास, भाईची बेल झाली पास. असा वकील भेटलाय खास, भाईची बेल झाली पास.
आणि तसेच महालक्ष्मी क्रेन सर्व्हिस, आमचे मोठे बंधू अंकुश भाई गायकवाड यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. नाथांचं गाणं झालं पाहिजे, तेही होईल नक्की. बंगाली बाबा झालं पाहिजे नक्की नक्की. बघा, आवाज चौकात आली या पोलीस गाडी, हातात माझ्या होती ती बेडी.
हातात माझ्या होती ती बेडी, हातात माझ्या होती ती बेडी.
आवाज चौकात आली या पोलीस गाडी, हातात माझ्या होती ती बेडी. आवाज इज्जत आहे माझी ओ थोडी, नको नको साहेब हात मी जोडी.
नको नको साहेब हात मी जोडी,
नको नको साहेब हात मी जोडी. हा, मग पोलीस काय ऐकतात वय? पोलीस ऐकतात? अव गाडी मध्ये त्या मला घुसवलं, दोन साहेबांच्या मध्ये बसवलं. गाडी सुसाट काढली फास, गाडी सुसाट काढली फास. आणि कसं मग नानासारखं एखादं आलं, असा वकील भेटलाय खास, भाईची बेलच झाली पास. असा वकील भेटलाय खास, भाईची बेलच झाली पास.
असा वकील भेटलाय खास, भाईची बेल झाली पास. असा वकील भेटलाय खास, भाईची बेल झाली पास.
हे माझं नवीन आलेलं लोकगीत आहे, खूप दिवसानंतर गायलं, ते इन्स्टाला चालू आहे खूप. आणि तसंच नानांनी मला फोन केला होता की फॉर्च्युनर तर माझं गाजलंयच, पण तुझ्याकडून एक मला गाणं ऐकायचं आहे. तर मी त्यांना एका दिवसात एक, लगेच दुसऱ्या दिवशी मी त्यांना एक गाणं दिलं त्यांच्यावरचं. विनंती की नानांनी इथे यायचंय. आज जे काय आहे ते सगळं आई महालक्ष्मीची कृपा आहे. म्हणून अव भक्ती त्यांची भावली आई महालक्ष्मीच्या मनाला. नानांवर नवीन आलेलं गाणं. अव भक्ती त्यांची भावली आई महालक्ष्मीच्या मनाला. आणि आज आज कमीच नाही कसली हो भर भरून दिला या नानाला. कमीच नाही कसली हो भर भरून दिला या नानाला.
आज कमीच नाही कसली हो भर भरून दिलंय नानाला. आज कमीच नाही कसली हो भर भरून दिलंय नानाला.
अव भक्ती त्यांची भावली आई महालक्ष्मीच्या मनाला. भक्ती त्यांची भावली आई महालक्ष्मीच्या मनाला. आणि हे गाणं त्यांच्याच युट्यूब चॅनलला, NR music official या युट्यूब चॅनलला येणार आहे. म्हणून आज कमीच नाही कसली हो भर भरून दिला या नानाला. कमीच नाही कसली हो भर भरून दिला या नानाला.
अहो कमीच नाही कसली हो भर भरून दिलंय नानाला. आज कमीच नाही कसली हो भर भरून दिलंय नानाला.
बघा बघा, असं का म्हटलंय, असं का म्हटलंय? आवा लखाबाईचं सत्व खर, आवा लखाबाईचं सत्व खरं न स्वप्न नानाचं झालं साकार.
स्वप्न नानाचं झालं साकार, स्वप्न नानाचं झालं साकार.
आणि विशेष, ताईंनी फक्त फॉर्च्युनर आणली, मी काय काय आणलंय? दारात सफारी फॉर्च्युनर थार, दारात सफारी फॉर्च्युनर थार आणि नाना आमचे रुबाबदार.
नाना आमचे रुबाबदार, नाना आमचे रुबाबदार.
आणि आज अव इंगोदा गावात चर्चा त्यांची, जाऊन विचारा कुणाला. आहे का नाही नानाची चर्चा आहे का नाही? इंगोदात काय झाले नेमकं? चर्चा आहे का नाही? अव इंगोदा गावात चर्चा त्यांची, जाऊन विचारा सावकाराला.
सावकार, आज कमीच नाही कसली हो भर भरून दिला या नानाला. कमीच नाही कसली हो भर भरून दिला या नानाला.
आज कमीच नाही कसली हो भर भरून दिलंय नानाला.
आज कमीच नाही कसली हो भर भरून दिलंय नानाला.
ताई कुठे आहे? अंजली ताई कुठे आहे? अंजली ताई कुठे आहे? नानांच्या त्या प्रत्येक कामात. कुठे आहे ताई? हात वर करा, मला दिसना. आव नानांच्या त्या प्रत्येक कामात अन अंजली ताईंची खंबीर साथ.
अंजली ताईंची खंबीर साथ, अंजली ताईंची खंबीर साथ.
आणि विशेष जय निलेशची वेगळीच बात. अहो या जय निलेशची वेगळीच बात आणि महालक्ष्मीचा शिरावर हात.
महालक्ष्मीचा शिरावर हात, महालक्ष्मीचा शिरावर हात.
आणि आकाश कमलेश साठी ते जीव पण लावतील पणाला. आकाश कमलेश साठी ते जीव पण लावतील पणाला. अहो आकाश कमलेश साठी ते जीव पण लावतील पणाला. आज कमीच नाही कसली हो भर भरून दिला या नानाला. कमीच नाही कसली हो भर भरून दिला या नानाला.
कमीच नाही कसली हो भर भरून दिलाय नानाला. कमीच नाही कसली हो भर भरून दिलाय नानाला. कमीच नाही कसली हो भर भरून
दिलंय नानाला.
आज कमीच नाही कसली हो भर भरून दिला या नानाला. भर भरून दिला या नानाला.